अध्यक्ष बोलतो, धोबी परीट धोबी सेवा मंडळ हिंगोली
हां, बोला ना.
आणि धर्मवीर प्रतिष्ठान महाराष्ट्र उपाध्यक्ष बोलतो.
हां हां, बोला ना.
साहेब, ते काल एका शेतकऱ्यांनी पेरणी झाल्याच्या नंतर फवारणी केली आणि पूर्ण त्यांचं पूर्ण जळून गेलं त्यांचं पीक.
हां. हो ना, सवण्याची आलेली आहे तक्रार.
हा साहेब, तर कायदेशीर कारवाई करा तुम्ही.
हो.
काय ते कसं आहे माहिती का, हे काय म्हणतात कृषी, आम्ही कृषी विभागाकडून खत बी घेतलं म्हणजे मग हे दुकानदार काय हे करणार आहे का? दुकानदारावर पण कारवाई झाली पाहिजे आणि त्या तुमच्या जिथून निघायला तिथं पण कारवाई झाली पाहिजे. कारण की शेतकरी हा राजा फाशी कशामुळे घ्यायला, याच कारणामुळे घ्यायलाय.
नाही नाही, होईल ना ते. ते दिलेलं आहे त्यांचं ते आपल्या AC ऑफिसला.
साहेब, कधी होईल केस? कारण कारण काय गुन्हे दाखल झाले पाहिजे डायरेक्ट. माणूस गरीब कुटुंबातून शेती पेरायसाठी पैसे नसतात.
हो, उद्या येणार आहेत ते.
हा
आणि आम्ही दुकानाहून जाऊन आलेलो आहे. दुकानाची आज चेकिंग झालेली आहे.
हा
हां, आणि ते विजिट झाल्यानंतर त्याचा पंचनामा देऊन आपण परत पुढची प्रोसेस करता येईल त्याला.
पुढची प्रोसिजर गिसिजर काहीच नाही साहेब, कायदेशीर कारवाई झाल्या पाहिजेत एक.
हो हो, तर मग त्याला प्रोसेसनं जावं लागेल ना साहेब, त्याला काहीतरी लागेल ना आपल्याकडे, पंचनामा लागेल.
तुमच्या साहेब प्रोसिजर न करा का कसं करा, फक्त का तात्काळ झालं पाहिजे काम बरं का.
हो हो, ते नाही नाही नाही, काही
आम्हाला उतरायचं काम नकोय. कारण की आता मी ते माणूस आता मी त्याला बोललो, त्या माणसाला सांगितलं साहेब म्हणलं, ते म्हणतात की दुकानदार म्हणते की कृषी विभागाकडे जा, कृषी विभाग म्हणते की याच्याकडे जा, म्हणजे शेतकऱ्याला काय खेळणं करायला का?
नाही नाही, आम्ही नाही पाठवलं दुकानदाराकडे, आम्ही उलट जाऊन आलो, फील्डवर व्हिजिट झालेली आहे.
पंचनामा केला का साहेब तुम्ही? साहेब पंचनामा केला का पंचनामा?
पंचनाम्यासाठीच शास्त्रज्ञ लागतात.
मग कधी कधी करता? झाल्याच्या बाद ते समजा पूर्ण पीक हे झाल्याच्या बाद करता का?
नाही, ते आता आपण त्यांना दिलं ना, बोललो ना, त्यांनी उद्या दिलं आपल्याला, उद्या येणार ते.
कोण घ्या, कारण गरीब कुटुंबात लोक गेलेले अशाने आपण आत्महत्या वाढवल्यात.
हो हो, तात्काळ झालेलं आहे, आपण बोलून घेतलेलंच आहे त्यांना, फक्त ते बाहेर होते.
साहेब मान्य आहे, कालावधी लागू द्या पण लवकर करा.
त्यांना हां.